नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे प्रेक्षकांचे स्वागत. बातमी आहे येवल्यातून. विविध मागण्यांसाठी कृषी सहाय्यक संघटनेचे आज येवल्यात धरणे आंदोलन. येथील तालुका कृषी कार्यालयासमोर कृषी सहाय्यकांनी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. विविध मागण्या मान्य होत नसल्याने 5 मे ते 15 मे दरम्यान टप्पानिहाय आंदोलन कृषी सहाय्यक संघटनेने उभारले असून धरणे आंदोलनासोबतच सामुदायिक रजा, ऑनलाईन कामावर बहिष्कार व काम बंद आंदोलन करणार असल्याचे राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय मोरे यांनी येवला ग्रामीण न्यूज सोबत बोलताना सांगितले आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा आमचं 5 तारखेपासून विविध मागण्यासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे. आमच्या महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या बऱ्याचशा मागण्या ह्या बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत. तर आमच्या महत्त्वाच्या मागण्या म्हणजे कृषी सेवक पद रद्द करून नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती करावी, तसेच आमचं कृषी सहाय्यक हे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम मिळावे आणि आम्हाला कृषी सहाय्यकांचे ग्रामस्तरावर विविध ऑनलाईन कामे करावी लागतात, त्यासाठी आम्हाला लॅपटॉप उपलब्ध नाही, तो शासनाने आम्हाला लॅपटॉप उपलब्ध करून द्यावा. तसेच ग्रामसेवक आणि तलाट्याप्रमाणे जे ग्रामस्तरावर आम्हाला जे 4-4, 5-5 गावं असतात, तर कामे करण्यासाठी एक मदतनीस, कायमस्वरूपी मदतनीस मिळावा अशा प्रकारे. आणि जे आम्हाला काही विविध प्रात्यक्षिक राबवताना ज्या काही अडचणी येतात निविष्ठांच्या, त्या निविष्ठ वेळेवर आणि खेड्यावर पोहोच व्हावा अशा विविध मागण्यासाठी आम्ही जे आंदोलन पुकारलेलं आहे, तर त्याचा आज आमचा हा तिसरा टप्पा आहे. 5 तारखेपासून आमचं आंदोलन सुरू झालेलं आहे. 5 तारखेला आम्ही काळ्या फिती लावून तालुका कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं. नंतर 6 तारखेला आम्ही शासकीय जे व्हॉट्सअप ग्रुप आहे आमचे, त्याच्यातून बाहेर पडलेलो आहे आणि आज 7 तारखेला आमचं तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर सर्व राज्यभर धरणे आंदोलन चालू आहे आणि 8 तारखेला उद्या सर्व कृषी सहाय्यक राज्यभरातील सामूहिक रजेवर जाणार आहे. 9 तारखेपासून आम्ही सर्व कृषी सहाय्यक हे ऑनलाईन कामावर पूर्ण राज्यात बहिष्कार टाकणार आहोत आणि या 15 तारखेपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास तर आमच्या राज्यातील सर्व कृषी सहाय्यक हे बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहोत.